नमस्कार, मी वेदवती मसुरकर. श्रोते हो, आज आपण एका महात्म्याविषयी जाणून घेऊया. महात्मा बसवेश्वर. आपल्या भारताचा इतिहास खूपच रंजक आणि गौरवशाली आहे. अशा इतिहासात अनेक समाजसुधारक, युगपुरुष होऊन गेले. असेच एक महापुरुष नऊशे वर्षांपूर्वी होऊन गेले, ते म्हणजे विश्वगुरू जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर. आज त्यांची जयंती, त्यानिमित्त थोडक्यात त्यांच्या कार्यांचा परिचय करून घेऊया. महात्मा बसवेश्वर हे लिंगायत धर्माचे धर्मगुरू. लिंगायत हा स्वतंत्र धर्म आहे. तो अन्य कोणत्याही धर्माची जात, उपजात, शाखा अथवा पंथ नाही आहे. इतर धर्मांमध्ये जशी धर्मसंहिता, धर्मगुरू, धर्मचिन्ह, धर्माचं नाव, धर्मक्षेत्र, धार्मिक केंद्र, धर्मसंस्कार, धार्मिक विधी, धर्माचा ध्वज, ध्येय ही लक्षणं आहेत, तशीच ती लिंगायत धर्मातही आहेत. म्हणून तो स्वतंत्र धर्म. या धर्माचे धर्मगुरू विश्वगुरू महात्मा बसवेश्वर अर्थात बसवण्णा आज यांच्याबद्दलच आपण जाणून घेतोय. बाराव्या शतकात कर्नाटकात विजापूर जिल्ह्यात इंगळेश्वर बागेवाडी या गावात अकराशे पाच साली प्रतिष्ठित पशुपात शैव कम्मे कुलातील एका कुटुंबात बसवेश्वरांचा जन्म झाला. काहींच्या मते तो इंगळेश्वर म्हणजेच विजापूर या गावी झाला. त्यांच्या जन्मकाळाविषयी मतभेद जरी असले तरी सामान्यतः त्यांचा जन्म वैशाखातील अक्षय तृतीयेला झाल्याचं मानलं जातं. त्यांचे वडील मादिराज आणि आईचं नाव मदलांबिका, भावाचं नाव देवराज तर बहिणीचं नाव नागम्मा असा यांचा परिवार. वयाच्या आठव्या वर्षी ज्ञान मिळवण्यासाठी बसवण्णा कृष्णा आणि मलप्रभा या नद्यांच्या संगमावर वसलेल्या कुडल संगम इथं गेले. ते पशुपात शैवांचं प्राचीन अध्ययन केंद्र होतं. तिथे बसवेश्वरांनी बारा वर्ष वास्तव्य केलं. कुडल संगम इथे त्यांनी वेगवेगळ्या भाषा, धर्म, तत्वज्ञान यांचा अभ्यास केला. त्यांचा विवाह त्यांच्या मामाच्या मुलीशी झाला. तेव्हा ते सोलापुरात मंगळवेढा इथं आले. तिथे ते एकतीस वर्ष राहिले. श्रोते हो, बसवण्णांचं प्रमुख कार्य म्हणजे त्यांनी चालवलेली शरण चळवळ. अग्रजापासून अंत्यजापर्यंत सर्वजण बसवण्णांच्या या शरण चळवळीत सामील झाले. त्या चळवळीत सहभागी झालेल्या पुरुषांना आणि स्त्रियांना शरण, शरणी अशी नावं मिळाली. शरण चळवळीचं रूपांतर पुढे लिंगायत धर्मामध्ये झालं.
अग्रज अंत्यज यांच्यात रोजीबेटी व्यवहार सुरू झाले. जातीच्या भिंती तुटून पडल्या. बसवण्णांच्या शरण चळवळरूपी झाडाला समता, समानता, बंधुता, विवेक, कायक, दासोह यांची फळं आली. समाजाच्या प्रत्येक स्तरातून स्त्री पुरुष बसवण्णांच्या लिंगायत चळवळीत सामील झाले. ते शरण झाले. शरण म्हणजे शरण परिवारात राहणारा, वचनांवर विश्वास ठेवणारा, नित्य सत्य शुद्ध दासोह करणारा, चर्चा अनुभव करणारा, लिंग जाती हा भेद न मानणारा मुक्त व्यक्ती म्हणजे शरणी आणि शरण. श्रोते हो, हीच व्याख्या एकविसाव्या शतकाला अनुसरून करावी लागेल तर ती अशी होईल: निजमुक्त, निर्मोही, जाती, लिंग, वर्ण, वर्ग इत्यादी भेदविरहित, कायक निरत, दासोही, अनुभवी म्हणजेच शरण. समाजातल्या सर्व स्तरातले लोक बसवण्णांच्या चळवळीत सहभागी झाले. वेश्या आपल्या पूर्वाश्रमीचा व्यवसाय आणि पूर्वाश्रम सोडून पुण्यांगना झाल्या. चोर, लुटारू, दरोडेखोर यांनी आपली दुष्कृत्य सोडून दिली. ते शरण बनले. दारू विकणारा मारय्या वाटसरूंच्या सेवेसाठी पाणी, दूध आणि ताक विकायला लागला. सर्वच जण दुष्कर्म सोडून सदाचारी बनले, शरण बनले. बसवण्णांनी ऐतखाऊ लोकांचं मतपरिवर्तन केलं. श्रमाला व्यवसाय सन्मानाचं स्थान प्राप्त करून दिलं. दिवसभर कष्ट करून शरण संध्याकाळी अनुभव मंडपात एकत्र येत, विचार विनिमय करत. शरणांच्या स्वानुभवातून वचनं जन्माला आली. तीच वचनं म्हणजेच भारतीय संविधानाचा गाभा. संविधानातील समता, स्वातंत्र्य, बंधुता, श्रमप्रतिष्ठा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, सामाजिक न्याय, स्त्री पुरुष समानता ही मूल्य शरणांच्या समताधिष्ठित वचनात दडलेली दिसतात. समाजातील प्रत्येक घटकाने सदाचारानं आचरण करावं, नीतिनियमांचं पालन करावं, अनाचार करू नये, चोरी, क्रोध, राग, स्तुती, मत्सर, आत्मस्तुती करू नये असं बसवण्णा एका वचनात सांगतात. बसवण्णा म्हणतात, चोरी करू नको, हत्या करू नको, खोटे बोलू नको, रागावू नको, इतरांचा तिरस्कार करू नको, दुसऱ्यांची निंदा करू नको. हीच अंतरंग शुद्धी, हीच बहिरंग शुद्धी, हीच कूडल संगम देवाला प्रसन्न करण्याची रीत आहे. श्रोते हो, शरण चळवळीच्या अनुयायांची म्हणजे शरण आणि शरणीची बसवण्णांवर भक्ती होती. ते त्यांचा आदर करत. याविषयी एक गोष्ट सांगितली जाते. फेरफटका मारत असताना हरळय्या नावाच्या एका शरणांच्या आग्रहाला मान देऊन त्याच्या घरी जाऊन दासोह करतात. जेवण करून निघताना बसवण्णा हरळय्यांना विनयपूर्वक हात जोडून शरणू शरणार्थी शरण हरळय्या म्हणून नमस्कार करतात.
हरळय्याही विनयपूर्वक हात जोडून नमस्कार करतात. बसवण्णा घरातून बाहेर गेल्यावर हरळय्यांच्या लक्षात येतं की बसवण्णांनी आपल्याला हात जोडून नमस्कार केला. त्याचं ओझं आपल्यावर झालं. ते कमी करण्यासाठी ते आपल्या पत्नीशी चर्चा करतात. ते दोघंही निर्णय घेतात, आपण बसवेश्वरांना आपल्या कातडीचे जोडे भेट द्यायचे. हरळय्या डाव्या मांडीचं आणि कल्याणिम्मा उजव्या मांडीचं कातडं काढून बसवण्णांसाठी सुंदर जोडे बनवतात. ते जोडे बसवण्णांना भेट देतात. बसवण्णा जोडी पाहून म्हणतात, अरे हरळय्या, हे जोडे खूप सुंदर आहेत, पण हे जोडे कोणत्याही प्राण्याच्या कातडीचे नाही आहेत, तर माझ्या शरणांच्या कातडीचे आहेत. त्या क्षणी हरळय्या बसवण्णांचे चरण स्पर्श करतात. चरण स्पर्श करणाऱ्या हरळय्याला बसवण्णा आपल्या हृदयाशी लावतात आणि म्हणतात, माझ्यापेक्षा लहान कोणी नाही, शिवभक्तापेक्षा महान कोणी नाही. याला माझं मन साक्षी, तुमचे चरण साक्षी कुडल संगम देवा. महात्मा बसवण्णांनी जनसामान्यांना सहज साधी शिकवण दिली. त्यांची शिकवण सामान्य माणसासाठी आहे. ती सहज आहे, साधी सोपी आहे. संसारी माणसाच्या जगण्याचं जीवन तत्वज्ञान त्यांनी मांडलं. ते घरोघरी जात, शरणू शरणार्थी करत. शरण कक्कय्या, हरळय्या, चेनय्या, नुलिय चंदय्या, मणिवाळ, माचीदेव, घटीवाळय्या या कष्टकरी, दीनदलित, आदिवासी, अठरा आलुतेदार, बारा बलुतेदार यांना बसवण्णा एकत्र करू लागले. त्यांना सहज साधं जीवन तत्वज्ञान सांगू लागले. एकाच देवाची, इष्टलिंगाची साधना करा, देहच देवालय. एकत्र या, चर्चा करा, सुसंवाद करा, स्त्रियांना समान अधिकार द्या, पंचसूतक पाहू नका, दलितांना समान संधी द्या, जातीभेद, वर्णभेद, लिंगभेद करू नका, कोंबडे बकरे कापू नका, स्वकष्टावर जगा, काम करा, कष्ट करा, दासोह समाजसेवा आहे, पर्यावरण रक्षण करा, अनुभव मंडपात बसा, प्रश्न उत्तर करा, चर्चा करा, वचन साहित्य द्या, शुभाशुभ पाहू नका, शरणू शरणार्थी म्हणा, संसारिक जीवन जगा, अस्पृश्यता पाळू नका, माणसाला माणसाप्रमाणे वागवा, पशुहत्या करू नका, मांसाहार करू नका, व्यसनाधीन बनू नका, चोरी करू नका, हत्या करू नका, रागावू नका, खोटे बोलू नका, कोणाची घृणा करू नका, दया हाच धर्म, सदाचाराने वागा, शरणांची थट्टा मस्करी करू नका, नवस सायास करू नका, अंधश्रद्धा सोडून द्या, प्राणीमात्रावर दया करा, भुकेलेल्याला अन्न द्या, घोर जपतप करू नका, सुखी संसार करा, अनावश्यक खर्च करू नका, काल्पनिक स्वर्ग नरक यावर विश्वास ठेवू नका, सदाचार स्वर्ग आहे, अनाचार नरक आहे.
देवघर गाव सोडून अन्यत्र भटकू नका. शेत पावनभूमी आहे. कष्टाची भाकरच महाप्रसाद आहे. निसर्ग नियमाप्रमाणे देहधर्माप्रमाणे वागा. अनावश्यक देहाला त्रास देऊ नका. चारित्र्य सांभाळा, दासोह करा, शिक्षण घ्या, वचन लिहा, वाचन साहित्य वाचा, ज्ञानी व्हा, नैतिक बना, विवेकी बना, स्वतःमध्ये बदल करा, स्वतःमधील दोष दूर करा, कर्मकांड दूर करा, स्वतःची स्तुती करू नका, अशी शिकवण बसवण्णांनी दिली. श्रोते हो, आज बसवेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांना शतशः प्रणाम करूया.